संकष्ट चतुर्थी हा गणपतीचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी गणपतीची शाश्वत पूजा केली जाते, ज्यामुळे सर्व दुःख समस्या ह्या लवकरात लवकर दूर होत असतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी मुलांवरून अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना सफलताही मिळेल आणि मुलांचे सर्व दोष संकटही दूर होतात. आणि कोणती वस्तू उतरून टाकायची आहे ज्यामुळे मुलांच्या सर्व विघ्न दोष दूर होतील, तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा श्री स्वामी समर्थ किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी गणपती बाप्पाची सेवा, आराधना आणि उपासना केली जाते, कारण अंगारक योग जो आहे हा जुळून आलेला आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग जुळून आलेला आहे. असं म्हटलं जाते घरातील सर्व सदस्य आहेत तर या दिवशी उपास करून गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गोड लाडू, प्रसाद किंवा बुंदीचे लाडू, पेढा असेल हा अर्पण करावा, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी आपल्यावर राहत असतो. त्याचबरोबर गणपती बाप्पाला विघ्नहर्ता, संकट दूर करणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले, काही सेवा जर केल्या कि किंवा साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पाची पूजा जर केली किंवा तुमच्याच्याने उपवास धरणं शक्य होत नसेल तरीही चालेल, पण या अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायला विसरू नका. त्याचबरोबर जास्वंदाच्या फुलाचा हार असेल किंवा एकवीस दुर्वाचा हार असेल अर्पण करू नका. असं म्हटलं जाते की दुर्वा जी आहे, गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे गणपती बाप्पा लवकर लवकर प्रसन्न होत असतात आपल्यावर. दुर्वा ही एक विशेष प्रकारची वनस्पती आहे जी गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. तिला सदाबहार वनस्पती असं म्हटलं जाते. दुर्वा अर्पण केल्याने गणपतीची कृपा होत असते. दुर्वा अर्पण केल्याने धनप्राप्ती होत असते आणि कुंडलीतील सर्व दोष नाहीसे होत असतात. असं म्हटलं जाते की यावर एक कथा आहे की एका कथेनुसार गणपतीने अनलासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्यानंतर त्यांच्या अंगाची जळजळ शांत करण्यासाठी दुर्वा अर्पण करण्यात आल्या होत्या असं म्हटलं जातं. असं म्हटलं जाते की तीन, पाच, सात किंवा नऊ अशा विषम संख्यामध्ये दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण केल्या जातात. गणपतीला दुर्वा अर्पण करताना एकवीस दुर्वाच्या जोडीमध्ये एक एक फूल जास्वंदाचा आवर्जून असावा असा हार जो आहे हा गणपतीला अर्पण केला जातो. दुर्वा ही गणपतीला अत्यंत प्रिय असणारी वनस्पती म्हटली गेलेली आहे. दुर्वा ही गणेश तत्व आकर्षित करण्यासाठी क्षमता ठेवत असते असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून हा आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, प्रत्येकांच्या समोर भरपूर असे प्रश्न आलेले असतात, काही समस्या निर्माण होतात की पहा माझी मुलगी आहे किंवा मुलगा आहे, हे अभ्यासामध्ये भरपूर कमजोर आहेत, त्यांचं लिहिलेलं किंवा वाचलेलं लक्षात राहत नाही, त्याचबरोबर म अभ्यासामध्ये मन लागत नाही, अभ्यास करूनही पाहिजे तशी यशप्राप्ती मिळत नाही, उच्च पदाची नोकरी किंवा पदवी मिळत नाही. त्याचबरोबर घरातील मोठे मुले आहे ते चिडचिड करायला लागलेले असेल, आपण सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, तापट स्वभावाचे असेल, रागाराग जास्त करत असेल, त्याचबरोबर मोठे मुले जे आहे ते मोठ्या माणसासारखं वागत असेल किंवा मुलं मोठ्या माणसासह ऐकतसुद्धा नाहीत, घरामध्ये आपलं ऐकत नाहीत. ह्या समस्या प्रत्येकांच्या घरामध्ये असतात. आईवडिलांच्या मनामध्ये असे प्रश्न येत असतात की माझ्या मुलाला जर नजर लागलेली असेल किंवा बाहेरची एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असते, तिची नजर लागलेली असेल म्हणूनच हा मुलगा आपला जो आहे हा असं करत असेल. मुलाला नजर लावून जात असते. काही व्यक्ती असतात घरामध्ये येतात, मुलाला चांगलं गोडधोड बोलत असतात आणि नजर लावून जात असतात. पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काय आहे किंवा ती व्यक्ती मनामध्ये काय विचार करत असते हे आपल्याला माहीत नसते. म्हणून मुलं जे आहे नंतर तापट स्वभावाचे बनतात, चिडचिड करायला लागतात. त्यामुळे त्यांची नजर जी आहे या अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काढणं खूप गरजेचं आहे. घरातील आईवडील जे आहे ते मुलांचा लाड करत असतात, यामुळे जास्तीत जास्त त्यांना नजर लागत असते. कारण मुले असे काही ॲक्टिव्हिटी करत असतात त्यामुळे त्यांना लवकर जी नजर आहे ती लागत असते किंवा हट्टीपणा करायला लागतात किंवा एखाद्या मुलाचं लग्न जे आहे ते जुळण्यामागे अडचणी येतात किंवा नोकरी लागत नाही, त्यांना व्यसन लागलेले असते किंवा नोकरीमध्ये यशप्राप्ती मिळत नाही. जर नोकरीमध्ये यशप्राप्ती मिळाली तर काही ना काही समस्या येतात, मन स्थिर राहत नाही किंवा मनामध्ये अनेक वाईट विचार यायला लागतात. हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणून या अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत हा वेळ जो आहे हा खूप शुभ मानला जातो. या वेळेमध्ये नजर उतरवली जाते किंवा उतारा आपण काढू शकतो. म्हणून दिवसभरामध्ये उतारा हा काढू नये, कारण उतारा हा कधीही फक्त संध्याकाळीच काढला जातो, सकाळी काढला जात नाही. म्हणून तुम्हाला संध्याकाळी हा उतारा काढायचा आहे. तर पहा, हा उपाय आपण मुलांसाठी किंवा मुलींसाठी दोघांसाठीही करू शकतो. आणि मुलगी असेल किंवा मुलगा असेल, कोणत्या गावामध्ये गेलेला असेल, घरामध्ये नसेल किंवा शहरामध्ये शिकण्यासाठी गेलेला असेल तर त्यासाठी हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. तर पहा, मुलीचा आणि मुलाचा उतारा काढण्यासाठी वय किती असावं? तर पहा, इथे वयाची अट नाही. लहान किंवा मोठे मुले असेल किंवा आपल्या घरातील पुरुष मंडळी आहे तर मोठ्या व्यक्तीपर्यंत आपण हा उपाय करू शकतो. पहा, या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तर पहा, या दिवशी कुटुंबातील कोणतेही व्यक्ती असेल त्यांनी मद्यपान करू नये, त्यामुळे पूजेचा पूर्ण लाभ आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर या दिवशी गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचे पानं चुकूनही या दिवशी गणपतीला अर्पण करायचे नाही किंवा तोडायचे नाही.
याशिवाय संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे नाही. पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घालून पूजा करायची आहे. पंचोपचारे किंवा जल अभिषेक, त्याचबरोबर कच्चे दूध असेल त्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी तुम्ही उपवास केला नसला तरीही सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. चुकूनही या दिवशी मांस, मच्छी, त्याचबरोबर मांसाहारी पदार्थ, कांदा लसूण विरहित अन्न सेवन करायचं आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी तुम्ही पूजा मांडलेली आहे, अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती किंवा चित्र एखाद्या पाटावर स्थापन करावे आणि त्यानंतर त्यांना गुलाबाची त्याचबरोबर जास्वंदाची फुले अर्पण करून दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पाला तिळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करावे. या दोन्हीही गोष्टी विघ्नहर्ताला अत्यंत प्रिय आहे. याशिवाय उपवास करणाऱ्या व्यक्तींनी उपवास सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा, सूर्यास्तानंतर पारण करावे. या या दिवशी भक्तिभावाने आणि विधिवत सेवा करावी आणि मनामध्ये कोणतेही वाईट विचार येऊ देऊ नये. गणपती बाप्पा हे बुद्धिमत्तेचे देवता म्हणून ओळखले जाते. असं म्हटलं जाते की त्यांची पूजा जर अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही केली तर असं म्हटलं जाते की आपल्या मुलांच्या बुद्धीचा विकास होतो आणि ज्ञान वाढत असते. गणपतीच्या कृपेने घरात सुख समृद्धी लाभत असते. घरामध्ये पैसा मिळतो आणि व्यवसायही चांगला वाढत असतो. घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. हे व्रत केल्याने व्यक्तीला दीर्घ आयुष्य आणि निरोगी आयुष्याचा आशीर्वादही प्राप्त होतो. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये दोन वाती टाकायच्या आहेत, जे जीवांचे आणि शिवांचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. आणि एका ताटामध्ये दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तर उतारा कशा पद्धतीने काढायचा आहे, कोणत्या वस्तू लागणार आहेत ते बघूयात. तर यामध्ये पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहे, ज्यामुळे जी मुलाला नजर लागलेली आहे ती नजर निघत असते व दृष्ट लागत नाही. त्याचबरोबर एक काळा बिबा यामध्ये घ्यायचे आहेत, ज्यामुळे कोणत्याही व्यक्तीची घरामध्ये येऊन नजर लागलेली आहे किंवा तापट स्वभावाचे गुन्हे बनलेले असेल किंवा कोणताही ऐकत नसेल तर काळा बिबा घेतल्याने कोणतीही नजर लागलेली असेल किंवा वाईट दृष्ट लागलेली असेल, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद मुलगा करत असेल किंवा त्याला ताप आलेले असेल किंवा त्यांचं मानसिक संतुलन जे आहे ते बिघडलेलं आहे किंवा मनामध्ये वाईट विचार येत असतात, त्यासाठी काळा बिबा घेतला जातो. त्याचबरोबर इथे खडे मीठ चिमूटभर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी, पिवळी मोहरी जी आहे ती घ्यायची आहे आणि या सर्व वस्तू ज्या आहेत त्या एकत्र करून आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. मुलांवरून आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम जो दिवा घेतलेला आहे तुपाचा तो तीन वेळा उतरून घ्यायचा आहे आणि तुळशीजवळ हा दिवा ठेवायचा आहे. असं तीन दिवस आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ज्या वस्तू घेतलेल्या आहेत, पाच लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, एक बिबा घेतलेला आहे, त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला इथे जे काळं मीठ आहे किंवा तुम्ही खडे मीठ आहे ते घेऊ शकता.
त्यानंतर ह्या वस्तू घेतल्यानंतर आपल्या मुलाला दक्षिण दिशेला तोंड येणार नाही असं बसवायचं आहे. आणि त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसवायचं आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड येईल असंच बसवायचं आहे. आणि मा मुलाच्या पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला हे जे वस्तू घेतलेले आहे सात वेळा उतरून घ्यायचे आहे. आणि उतरून घेताना आपल्याला बोलायचं आहे की माझ्या मुलाला जी नजर लागलेली आहे ती निघून गेलेली आहे. त्यांच्या जीवनामध्ये जर नकारात्मकता आलेली असेल किंवा शत्रुत्रास झालेला असेल किंवा कोणत्याही कामामध्ये अडचणी आलेल्या असेल तर त्या निघून गेलेल्या आहेत. असामध्ये एक शुद्ध भाव ठेवायचा आहे मनामध्ये. तर उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या वस्तू ज्या घेतलेल्या आहेत त्या सात वेळा परत उतरून घ्यायच्या आहे आणि एखाद्या चौरस्त्यामध्ये फेकायचं आहे. पहा, चौरस्त्यामध्ये जेव्हा तुम्ही फेकून देता त्या वेळेमध्ये मागं वळून बघायचं नाही, सरळ घरामध्ये यायचं आहे, पाय धुवायचे आहे आणि घरामध्ये आल्यानंतर बोलायचं आहे. असं म्हटलं जाते की जेव्हा आपण नजर काढत असतो त्यावेळेमध्ये कोणालाही बोलू नये, नाहीतर ती नजर उतरवल्या जात नाही. त्या किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये ह्या वस्तू टाकू शकता, ज्यामुळे मुलांची नजर जी आहे किंवा त्याला दृष्ट लागलेली आहे किंवा मुलांच्या कुंडलीमध्ये दोष असेल ते दोष कमी होत असतात. गणपती बाप्पाची पूजा केल्याने, आराधना केल्याने मुलांच्या कोणत्याही जीवनामध्ये असेल किंवा कोणत्याही शारीरिक दृष्टिकोनातून असेल किंवा आजार झालेला असेल किंवा जर अभ्यासामध्ये कमजोर असेल तर प्रत्येक कार्यामध्ये त्याला सफलताही मिळत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.